मुळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीच आहे. एक शिवप्रेमींच्या अनुषंगानं जो प्रोपोगंडा झाला त्या अनुषंगानं आणि एक महाराष्ट्रातल्या एका वर्गाला गैरसमजातून जो मनस्ताप झाला त्या अनुषंगानं माझी लिखित भूमिका ही मी माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये मांडलेली आहे. अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, धमक्याही दिल्या, पण आम्ही त्यांच्या धमक्याला भीक घालत नाही. भारतीय जनता पक्षाने धचा मा करत असताना अत्यंत गलिच्छ स्वरूपाचं राजकारण केलंय आणि त्यांच्या राजकारणाची जी जुनी पद्धत आहे तीच त्यांनी त्याचा अवलंब केला. आम्ही त्यांना आगामी काळात कुठे सोडणार नाही. मुळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीच आहे आणि त्यांनी जो केलेला कांगावा आहे तो केविलवाणा प्रयत्न आहे. या संदर्भामध्ये जे एक शिवप्रेमींच्या अनुषंगानं जो प्रोपोगंडा झाला त्या अनुषंगानं आणि एक महाराष्ट्रातल्या एका वर्गाला गैरसमजातून जो मनस्ताप झाला त्या अनुषंगानं माझी लिखित भूमिका ही मी माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये मांडलेली आहे.
पण यावरून तुमच्या व्यक्तिगत काही गोष्टींवर भाजपनं हल्ला केला होता. तुम्हाला काळं फासणं, जीभ छाटण्यापर्यंत इथपर्यंत भाजपनं टीका केली होती.
अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, धमक्याही दिल्या, पण आम्ही त्यांच्या धमक्याला भीक घालत नाही. कुठे काल रात्री माझ्या घरी जाऊन त्या ठिकाणी देखील काही व्हिडिओ बनवत असताना खोडसाळपणा केला. राजकारण हे शिवाजी महाराजांचं नाव घेऊन करणाऱ्या असल्या माणसाचा चेहरा किती बेगडा आहे, तर परिवारातील सदस्य, लेकी बाळींना, पत्नीला देखील ते अत्यंत खालच्या पातळीवर बोलतात. हे अत्यंत चुकीचं आहे, संतापजनक आहे. मात्र हा भारतीय जनता पक्षाची एकंदरीत मोटस ऑपरेंडी आहे. त्यांनी दिलेल्या मला ज्या धमक्या आहेत त्या धमक्या ह्या मला घाबरवण्याच्या अनुषंगाने आहे. मला कुठेतरी मी त्यांच्या विरोधात सातत्याने बोलतो, मी बोलू नये हा त्यांचा असणारा अत्यंत केविलवाणा प्रयत्न आहे. मी त्यांच्या धमक्यांना भीक घालत नाही आणि कुठल्याच परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधातली असणारी आमची भूमिका ही कुठेही कमी होणार नाही. किंबहुना जे अमेरिकन जे आहे डील जे आहे आणि ज्या ज्या फाईल्स आहेत या फाईल्सच्या अनुषंगानं फार मोठी प्रमाणाचा एक भयगंड हा भारतीय जनता पक्षाला झालेला आहे आणि त्यातून त्यांनी नॉन इश्यूज जे आहेत ते उभं करण्याचा प्रयत्न केला. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांचं प्रशासन फेल आहे, अनेक मोठे मोठे आरोप त्यांच्यावर होत आहे आणि त्यातून पळून जाण्याकरता देखील त्यांनी माझ्यावर टीकेचा मार्ग निवडला होता. त्यांना त्यांच्या टीकेला आम्ही उत्तर देत राहू. त्यांना ते अंगावर आले तर शिंगावर कसं घ्यायचं तेही आम्हाला माहिती आहे. हिंसा हा आमचा मार्ग नाही. मात्र या सर्व प्रकरणामध्ये शिवाजी महाराजांच्या बद्दल वारंवार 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 चुकीचे वक्तव्य त्यांनी जे केले त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि एकंदरीत शिवप्रेमींच्या अनुषंगानं जी त्यांच्या पुढे दोन पावलं जाऊन त्यांना जो साथ घातली आणि या सर्व कामामध्ये या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या कार्यामध्ये त्यांनी सहभागी व्हावं हे आवाहन केलेलं आहे. हा विषय इथेच संपला असं मला वाटतं.